आज कासोदा येथे प्राध्यापक वसंत हंगारे यांचं जे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं, त्या व्याख्यानापूर्वी जळगाव येथील Additional SP Kavita Nerkar madam यांनी जर मार्गदर्शनपर दोन शब्द सांगितले, ते अतिशय मोलाचे होते. खरं तर प्रत्येक ठिकाणी मुलीची बाजू घेतली जाते, पण या ठिकाणी कविता मॅडमनी सांगितलं की सर्वात जास्त सफर जर होत असतील तर ती मुलं आणि त्यांची पालक. मुलगा आणि मुलगी पळून गेल्यानंतर जर सापडली तर खातं मुलीला मुलीच्या पालकांच्या ताब्यात देतं, पण मुलाची रवानगी मात्र गुन्हा नोंदवून तुरुंगात होते. आणि या अनुषंगाने एक भविष्य त्याचं संपतं आणि त्याच्या आईवडिलांना देखील त्याबाबत बराचसा त्रास नंतरही सहन करावा लागतो. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज घडीला आफ्टर रिटायरमेंट मी जेव्हा या गावी आलो त्यावेळेस इथली परिस्थिती मला खऱ्या अर्थाने माहीत पडली. अहो, चांगल्यापैकी कमावणारी मुलं, सर्व परिस्थिती अतिशय व्यवस्थित असताना देखील ग्रामीण भागात कोणी मुली द्यायला तयार नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. आणि हेही त्यातील एक कारण आहे की ज्यामुळे मुलं आणि मुली अशा प्रकार करायला धजावतात. जर हे वातावरण पूर्वीसारखंच राहिलं तर अशा घटना कमीत कमी ग्रामीण भागात तरी नक्कीच कमी होतील. पण जो उठतो तो मला शहरातला मुलगा पाहिजे, मला शहरातला जावई पाहिजे, आणि येथेच सर्व घोडं पेंड खातं आणि यातूनच बऱ्याचशा घटना त्या पद्धतीनेही घडत आहेत. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. अक्षरशः काही मुलांनी वयाची पस्तीसी ओलांडली, अजूनही लग्न होत नाही. वैवाहिक जीवन जर एखाद्याला जगता येत नसेल तर मग त्यातून देखील अनेक प्रकार त्यातून असे घडू शकतात आणि मानसिकता त्या पद्धतीने होत जाते. तर याला समाज देखील कारणीभूत आहे. कुठेतरी बदलायला हवं हे चित्र, बदलायला हवी मानसिकता. आजकाल या लग्नापायी ग्रामीण आणि ग्रामस्थ खूपच मोठ्या समस्येतून जात आहेत आणि ही समस्या जर वेळीच सोडवली गेली नाही तर यातूनही अधिक भयानक प्रकार यापुढे पाहायला मिळू शकतात. म्हणून बदला आपली मानसिकता.
ग्रामीण भागातही मुली द्यायला शिका. काही शहरी भागात नाही, आज शहरातल्या सर्व काही व्यवस्था ग्रामीण भागात देखील आहेत. सर्व सुखसुविधा शहराप्रमाणे ग्रामीण भागात देखील मिळतात. म्हणून ग्रामीण भागाचं आणि शहरी भागाचा असा भेद करण्याचं कारणच नाही. उलट बऱ्याच वेळा जर तुम्ही विचार केला, सर्वांगीण विचार केला, तर तुम्हाला कळेल की आपली मुलगी शहरापेक्षा देखील खेड्यात अधिक चांगल्या पद्धतीने सुखी राहू शकते. ठीक आहे, एखादी मुलगी असेल की जी खूपच ब्रिलियंट आहे किंवा तिचं स्वतःचं करिअर आहे, ते IAS IPS होईल किंवा फार मोठ्या पदावर जाऊ शकते, अशांनी शहराकडे मार्गक्रमण करायला हरकत नाही. पण सर्वसाधारण जर असेल तर त्यावेळी ग्रामीण भागाचाही विचार करा, अन्यथा ग्रामीण भाग ओसाड पडेल आणि अन्न अन्न करायला देशाला भाग पडेल. बदला हे चित्र बदलायलाच हवं, अजूनही वेळ गेली नाही.